उमरखेड येथील डॉक्टर हणमंत धर्मकारे यांच्या खून प्रकरणापासून फरार असलेल्या आरोपीला दोन वर्षांनंतर अटक करण्यात आली. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने उमरखेड ते हादगावकडे जाणाऱ्या रोडवर केली. अमजद खान सरदार खान, वय बत्तीस, राहणार अरुण नाईक लेआउट, पुसद असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. अकरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी डॉक्टर हणमंत संतराम धर्मकारे, वय बेचाळीस यांची पुसद पुसद रोडवरील गोरखनाथ हॉटेलसमोर गोळीबार करून खून करण्यात आला होता. या प्रकरणी व्यंकटेश संतराम धर्मकारे यांनी उमरखेड पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यावरून विविध कलमान्वये गुन्हा नोंदवण्यात आला होता. डॉक्टर धर्मकारे यांचा खून करण्यासाठी देशी कट्टा उपलब्ध करून देणारा अमजद खान हा फरारच होता. तो उमरखेड शहरात आला असताना अटक करण्यात आली. त्याच्याकडून देशी पिस्तूल, जिवंत काडतूस, दोन मोबाईल असा एकूण चोपन्न हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
फिर्यादी नामे व्यंकटेश संतराम धर्मकारे यांनी उमरखेड पोस्टेला तक्रार दिली होती की त्यांचे मोठे भाऊ डॉक्टर हनुमंत संतराम धर्मकारे हे वय बेचाळीस वर्ष, शासकीय कुटीर रुग्णालय उमरखेड येथे कार्यरत होते. दिनांक अकरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी साडेचार ते पाच वाजेच्या दरम्यान पुसद रोडवरील गोरखनाथ हॉटेलसमोर मोटरसायकलवर बसून असताना कोणीतरी अज्ञात आरोपींनी गोळीबार करून त्यांचा निर्घृण खून केला होता. त्याच्यामध्ये अठरा ऑब्लिक बावीस असा कलम दोन तीनशे दोन, एकशे नऊ, एकशे वीस ब, दोनशे बारा, दोनशे एक, त्याचप्रमाणे तीन पंचवीस सत्तावीस आर्म ॲक्ट तसेच तीन दोन पाच प्रिव्हेन्शन ऑफ अट्रॉसिटी ॲक्ट अन्वये गुन्हा दाखल होता. आणि या गुन्ह्यातील एक प्रमुख आरोपी ज्याचं नाव अमजद खान सरदार खान, राहणार वसंतनगर पुसद, हा घटने तारखेपासून फरार होता. तर आपल्याला या आरोपीला साधारण दोन वर्षापासून या आरोपीला शोधण्याचे प्रयत्न सुरू होते आणि एल सी बीच्या टीमने याला म्हणजे आपल्या स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने याला अटक केलेली आहे. आणि गोपनीय माहिती मिळाली होती की हा आरोपी उमरखेड शहरामध्ये आलेला आहे आणि तो उमरखेड ते हातगावकडे जाणाऱ्या रोडवर रोडवर हा उभा असताना याला आपण ताब्यात घेण्यात आलं. ताब्यात घेताना याच्याकडे एक लोखंडी देशी बनावटी पिस्तूल मॅगझिनसह मिळून आलेली आहे आणि मॅगझिनमध्ये दोन जिवंत काडतूससुद्धा मिळून आलेले आहेत आणि एकंदरीत त्याच्याकडनं चौपन्न हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.